हाय, नमस्कार सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर बघा, आज आलोय आम्ही रानात. तर इथं बघा पाठीमागं कांदा आहे आणि रानात काय करायला आलोय ते पण तुम्हाला दाखवते. ते बघा, असं वातावरण आहे रानात आणि असा कांदा आहे पाठीमागं. आणि आमची गुडामाव बसली बघा इथं. हे बघा, आमची गुडामाव बसली इथं. तर असा कांदा आहे बघा भावांना बहिणींना आपला. हे बघा, पूर्ण असा कांदा आहे. मस्त वाटतंय का नाही वातावरण? आणि काय करायला आलोय रानात ते तुम्हाला दाखवते. ते बघा तिकडं दिसतंय, ती आहे मकवा, मका म्हणजे गायांसाठी केलेली मका आहे. आणि मका तोडायचं चाललंय कारण गायांना मका न्यायला आलोय आम्ही. तर चला आपण बघू तिथं तोडते ती कशी. तर बघा कसं चाललंय मका तोडायचं, भरायची टेलरमध्ये. तर गायांना घेऊन चाललोय आता, गायांचा टाईम झालाय. तर कुठे करायसाठी मका तोडून चालवली आहे. तर मका नेण्यासाठीच आम्ही रानात आलतो. तर बघा सागर, वहिनी आणि गौरव, तर तिघं जण आहे ती, तिघं तोडते ती बघा मकवान. झालं का तोडून? तर मी तर आपली व्यवस्थित मका जी आहे ना व्यवस्थित दाखवते मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने. ते मस्त वाटतंय का नाही वातावरण? आणि तिकडं बघा आपला भोपळा आहे आणि पलीकडं बघा पूर्ण असं जंगल आहे. तर जंगल मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं. तर असंच लांबपर्यंत असल्यामुळं मस्त वाटतंय. तर बघा पोरं आता ट्रॅक्टर मागं सारून हे राहिलेलं वैरण भरायचं चाललंय. तर भावा बहिणींनो, ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मी दाखवते तुम्हाला आता नंतर कुठे का म्हणजे घरी गेल्यावर कुठे ही कशी करतात ते. बघा आता आलाय ट्रॅक्टर घरी. तर आता वैरण घरी आणली आणि आता कुठे करायचे तर कुठे करताना दाखवते मी तुम्हाला. आणि गायांना वैरण आम्ही किती किती टाकतो ती पण दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
कुटी करायचं. तर अशी गायांना आता कुटी करून ठेवायची. तर गाया अजून अशा गोट्यात येत्या. त्यानंतर बघा इथं बाहेर घ्यायच्या आणि मग ह्या कुंड्या भरून त्यांना खाया ठेवायचं. आणि इकडं पण बघा हे आपल्या झाडाखालीच असते त्या, कारण ह्यांना काय आम्ही गोट्यात बांधत नाही. तर ही कंटिन्यू दिवसभर रात्रभर इथंच असते त्या बघा बाहेरच. आणि फक्त पाच गाया गोट्यात असते त्या. तर आता तुम्हाला दाखवते वैरण टाकताना. तर बघा एका एका गाईला तीन मग पेंड ठेवतो आम्ही. तर बघा आता चाललंय वैरण टाकायचं. तर आता किती किती एका गायला आम्ही किती किती कॅरेट कुठे टाकतो ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा. तर बघा एका गायला दोन कॅरेट एका टायमाला खायला दे म्हणजे चारा देतो आम्ही. कारण सकाळी एक दोन टाईम पाच वाजता एकदा आणि नंतर आठ वाजता धारा काढल्याच्या नंतर, आणि संध्याकाळी बघा आता दोन कॅरेट आणि नंतर दूध काढल्याच्या नंतर एक कॅरेट. तर असं गायांचं चाऱ्याचं टायमिंग आहे बघा. तर बघा पूर्ण सर्व गायांना आता चारा टाकून झालेलं आहे. हे बघा चरत्या खाते ते आता. तर आता तिकडल्या गाया राहिल्या ते इथल्या गायांना टाकले. तर आता वहिनी गेल्या तिकडं टाकायला. हे बघा एका गाईला दोन कॅरेट ठेवतात, पण हिला कॅरे म्हणजे कुंडे नसल्यामुळे हिला कॅरेटमध्ये ठेवले आणि बाकीच्यांना बघा असं कुंडीत ठेवले, कुंडीत टाकले दोन कॅरेट एका गाईला. तर अशा पद्धतीने बघा आम्ही संध्याकाळचा चारा देतो गायांना. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तसंच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तर बघा कसं वाटतंय वातावरण, मस्त वाटतंय का ना आता हे वातावरण.